बारा वाजता लाईव्ह असेल आपला. स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये. ब चला मेसेज करा. विनायक दादा काय म्हणतात, स्वागत आहे तुमचे. हो, आपलं व्हाईट स्टुडिओ आहे, काका बसलेले आहेत. काल काका कुरकुरे खात होते, आज काका काय खातायत? काका खातायत आज लेज. हो, मला आवडतं असं लाईव्ह चालू असताना असं थोडंसं खायचं. आणि लेज संपल्यानंतर काका खाणार आहेत लिटिल हार्ट. हो, माझं फेवरेट आहे, लिटिल हार्ट खाणार आहेत काका. हो, पण काकांचा दिल मोठा आहे. तुमचं जेवण बाकी आहे का? अच्छा, माझं पण जेवण बाकी आहे. आमचे एक मित्र आहेत, त्यांच्या मुलीचं लग्न आहे परवा बा बारा तारखेला, तेव्हा तिथनं पण लग्नातला लाईव्ह दाखवणार आहे. मस्त खडकवासला आमच्या पुण्यातला डॅम आहे, त्याच्या शेजारी एक मस्त गार्डन रेस्टॉरंट आहे, गार्डन हॉल. मागच्या वेळेस पण मी तिथं त्यांचा एंगेजमेंट झालं होतं तेव्हा लाईव्ह घेतला होता. खडकवासला डॅम आहे, त्याला बॅक बॅकवॉटरला लागून असं मस्तपैकी हॉटेल आहे, तिथं लग्न आहे. ते लग्नाचं सोहळा मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्यावर ज्या जेणेकरून तुम्हाला लग्न सोहळा पण बघायला मिळे मिळेल, काकाशी गप्पा पण मारायला मिळेल आणि पुण्यामधला खडकवासला डॅम पण तुम्हाला पाहायला मिळेल. शिंदे ब्रँड आलेले आहे, स्वागत आहे. लाडके काका, आवडते काका, Marathi one man show channel. Shinde brand हा माझा ब्रँड आहे बघा. तुमचा जसा ब्रँड आहे ना तसा माझा हा ब्रँड आहे बघा, Marathi one man show, Marathi one man show. हो, ब्रँड आमचे शिंदे ब्रँड आहे, त्यांचा पण चॅनल आहेत आणि ते खूप छान व्हिडिओज बनवतात. आणि त्यांना पाहिलं की मला मी दिसतो त्यांच्यामध्ये, मला हो मी दिसतो त्यांच्यामध्ये, कारण की त्यांचे जे डोळ्याचे हावभाव आहेत ते माझ्यासारखेच आहेत. आणि बऱ्याचशा टिप्स द्याय द्यायच्या आहेत मला, सगळ्यांना मी देत असतो. पण आता कुणाला कसं द्यायचं, कसं सांगायचं, कारण बरेच जण चॅनल काढलेले आहेत, बरेच जण रॉंग पाथवर चाललेले आहेत मित्र. हो, तुमच्या चॅनलच्या करेक्ट पाथवर जर गेला तर तुम्हाला सक्सेस मिळतो. हो मित्र, कष्ट केलं तरच यश मिळते, हे टायटल दिलेले आहे. तुम्ही जर क करेक्ट मार्गाने गेला तर तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाने गेला तर तुम्हाला यूट्यूबमध्ये कितीही व्हिडिओज काढा, कितीही करा, तुम्हाला सक्सेस मिळत नाही. तुमची गाडी कुठंतरी एका पट टप्प्यावर जाऊन थांबते. जर तुमची गाडी कंटिन्यू चालायची असेल तर तुम्हाला कंटिन्यू कष्ट करायला लागतात. कल्पदादा आलेले आहेत, मस्त मस्त म्हणतात. हो, काकांचा आज एकदम पंढरीचा लुक आहे. काका एकदम आज पुढारीसारखे दिसत आहेत की नाही? हो, माझा पहिल्यापासून, तुम्ही आत्ता नवीन आलेला आहात. माझे फेब्रुवारीमध्ये मी लाईव्ह चालू केलं होतं तर एवढे मेसेज यायचे की मला वाचायला यायचे ना, सगळे यूट्यूबच यायचे. पण आता प्रत्येकांचे चॅनल तेव्हा हजार सबस्क्रायबर होते, दोन हजार सबस्क्रायबर होते, तेव्हा ते माझ्या लाईव्हवर यायचे. तेव्हा माझे पण तीन साडेतीन हजार सबस्क्रायबर होते. आता त्यांचे सबस्क्रायबर मला ओव्हरटेक केलेले आहे त्यांनी, कारण की कष्ट, हो मित्र, त्यांनी कष्ट केलेले आहेत. मार्गदर्शन आपण देत असतो. हो, शिक्षक आपल्या शिक्षकांना शिकवत असतो, आपल्या विद्यार्थ्यांना शिकवत असतो शिक्षक, पण ते विद्यार्थ्यांना कसं काय काय विद्यार्थी एकदम फास्ट असतात, हुशार असतात, पुढे गेल्यावर डॉक्टर होतात. तसेच आमचे बरेचसे यूट्यूबर जेव्हा माझ्या लाईव्हवर यायचे त्यांचे एक हजार, दोन हजार, पाचशे सबस्क्रायबर असायचे. आता त्यांचे मी नावं सांगत नाहीत, कारण की ते आता पुढं पुढे गेलेले आहेत आणि असंच मार्गदर्शन आपण क केलेलं आहे. पण कधी कधी आपण मार्गदर्शन म्हणतात ना, मार्गदर्शन आपण करत असतो, पण काहींना पटतं, काहींना पटत नाही. ज्याला पटतं ते राहतात, ज्याला पटत नाही ते भुर्र. ओके, शिंदे ब्रँड म्हणतात लाईक डन केले, दोन नंबर मस्त. कलपा दादा नमस्कार दादा, खूप स्वागत आहे. कलप्पा दादा मी काल पण बोललो आणि परत आज पण बोलतो मित्र. कलप्पा दादा माझे फार जुने सबस्क्रायबर आहेत, माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत असतात. आणि आज यूट्यूबचा एक मेसेज आलेला आहे, म्हणजे मेसेज येतो त्याच्या काय गेल्यानंतर, तर तुमचे जास्त लाईक्स कोणी केलेले आहे तुमच्या व्हिडिओला, तर एक नंबरला आज रोज चेंज होत होते, आज एक नंबरला आहेत कलप्पा दादा. कलप्पा दादाने माझ्या व्हिडिओला शंभर प्लस लाईक केलेले आहेत. त्याच्यानंतर येतात आमच्या शैलाताई, तीन नंबरला येतात अजय शिल्पा, चार नंबरला येतात ज्योतिमुनीताई, आणि आता विनायक दादा पण हळूहळू येतील माझ्या ह्याच्यामध्ये, कारण की टॉप फाईव्ह लोक असतात ते आपलं व्हिडिओज पाहत असतात, आपल्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत असतात. आणि मी पण जवळजवळ तुम्हाला सांगतो, मी ह्या आठ दिवसामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांचे व्हिडिओज पाहिले. हो, एक एकामेकांचे व्हिडिओ पाहिल्याने आपल्याला नॉलेज येतं, एकामेकांचे व्हिडिओ पाहिल्याने आपल्याला तुम्हाला आपला व्हिडिओ कसा करायचा. जसे आमचे शिंदे ब्रँड आहेत ते व्हिडिओज बघत असतात, ते परवा गाडीवर चालले होते, तर म्हटले काका तुम्ही तर ओम भट स्वाचा व्हिडिओ बनवला, मी बनवणार आहे. एकामेकाचं प्रेरणा घ्या. बरेचसे यूट्यूबर्स आहेत त्यांनी माझ्याकडे प्रेरणा घेतली आहेत. बरेचसे यूट्यूबर्स आहेत की त्यांनी काकाने channel at the age of fifty eight channel का काका काढू शकतात, वन मॅन शो ॲक्टिंग करू शकतात, तर आम्ही का नाही? हो, तर बऱ्याच जणांनी माझं माझ्या प्रेरणा घेऊन, मी माझं मोठेपणा सांगत नाही, एक मी मोटिवेट करत असतो सगळ्यांना की तुम्ही शिका चांगलं. आज पण मी एक माझ्या प्रत्येक लाईफच्या हायलाईट्स असतात.